Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आमदार रोहित पवार यांच्या विजयाबद्दल जामखेड शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीनं गुलालाची उधळण करत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीच्या वेळी जामखेड शहरात जोरदार वरुण राजानं देखील हजेरी लावली होती. सर्वसामान्य जनतेच्या मते आमदार रोहित पवार यांच्या मिरवणुकीसाठी वरुण राजानं हजेरी लावली अशी चर्चा सुरू आहे. जेसीबीच्या साह्यानं यावेळी आमदार रोहित पवार यांना हार घालण्यात आला. 21 जेसीबींच्या साह्यानं गुलालाची उधळण करण्यात आली. 5 वाजता सुरू झालेली मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होती. कार्यसम्राट आमदार माननीय श्री रोहितदादा पवार यांची कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधून दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाली आहे. याबद्दल कोठारी पेट्रोल पंप ते मार्केट यार्डपर्यंत 3 डिसेंबर रोजी भव्य अशी विजय रॅली काढण्यात आली. विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघामधील उमेदवार आमदार रोहित पवार हे निवडून आल्यानंतर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला होता. पाऊस आणि गुलालाची उधळण एकाच वेळी झाली. जामखेड शहरात कोठारी पेट्रोल पंप ते मार्केट यार्डपर्यंत भव्य दिव्य विजयी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस आणि गुलालाची उधळण एकाच वेळी झाली, त्यामुळे कार्यकर्ते देखील मोठ्या उत्साहात होते.
तर इथं असणाऱ्या सामान्य लोकांचं, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं प्रेम आज आपल्या सर्वांना दिसून आलं. सगळ्या कार्यकर्त्यांचं मत होतं की तुम्ही इथं आलं पाहिजे, आमच्या स्टाईलमध्ये मिरवणूक केली पाहिजे. गेल्या वर्षी, गेल्या वेळेससुद्धा 2019ला अशाच पद्धतीने इथं मिरवणूक झाली होती. जामखेडची थोडी वेगळी स्टाईलच आहे आणि आज तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं असेल आणि आशीर्वाद देण्यासाठी मेघराज राजासुद्धा आमच्या सगळ्यांवर त्या ठिकाणी बरसला आणि आम्हाला आशीर्वाद दिला आहे. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काहीतरी चांगलं होतं. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना काहीतरी चांगलं झालेलं हे दिसेल अशी अपेक्षा आपण सर्वजण करू.
आता
खरं तर मार्केट वाढ लोक होते, स्वाभिमानी लोक होते, त्यांचा लोकशाहीवर फार विश्वास आहे. पण गेल्या वेळेस जे EVMच्या मदतीने काही दिवसांपूर्वी जे मतदान झालं, तिथं जे जानकर साहेब आपले निवडून आले ते फक्त 15,000नी निवडून आले. त्यांची अपेक्षा 1,15,000ची होती. आणि मग लोकांना ते ओळखतात. ज्या ज्या गावामध्ये मतदान अपेक्षितप्रमाणे झालं नाही तिथे असणाऱ्या ग्रामस्थांनी त्यांना विनंती केली की आपण EVMवर केलं काहीतरी कदाचित गडबड असेल, आता आपण पूर्वीच्या स्टाईलमध्ये म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान करून बघूया. लोकांची इच्छा होती दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं आणि तिथे लोकशाही टिकली पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा जानकर भाऊंची होती, तिथे असणाऱ्या नागरिकांची होती. दुर्दैव असं प्रशासनाने तिथं आज जो काही प्रयत्न लोकशाही वाचवण्याचा तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी जानकर भाऊंनी केला तो तिथं हाणून पाडला. 500पेक्षा जास्त पोलीस तिथं आले होते. आता हे सगळं झाल्यानंतर जेव्हा लोक प्रयत्न करून सुद्धा जेव्हा एखादा प्रयत्न तिथं लोकशाही वाचवण्याचा हाणून पाडतो तेव्हा चर्चा अशी होते की दाल में कुछ नक्की काला आहे. आणि मग अशा पद्धतीने काही गोष्टी असेल तर शंका अजून मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे लोकशाहीमध्ये शंका असणं हे योग्य नसतं. ज्या काही शंका असतील त्या कुठेतरी सोडवल्या पाहिजे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला विनंती करतो, जे कुठल्या मशीन या विधानसभेच्या इलेक्शनला वापरल्या होत्या, आम्ही सांगेल ती मशीन आम्ही सांगेल तिथं आणा. अधिकारी असू द्या, आम्ही असू द्या, सत्तेतले लोक असू द्या, आमचे टेक्निकल स्टाफ असू द्या, मीडिया असू द्या, सगळ्यांसमोर लोकांसमोर होऊ द्या की मशीनमध्ये जे काही आमच्या शंका आहेत त्या खऱ्या आहेत का खोट्या. पण त्यासाठी आम्हाला मशीनला हात लावून द्यायची परवानगी त्या ठिकाणी द्यावी लागेल आमच्या टेक्निकल स्टाफला. बघूया येत्या काळामध्ये आमच्या मागणीकडे इलेक्शन कमिशन कशा पद्धतीने बघतो.
अशोक वीर, c 24 taas, Jamkhed.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.